नाही काढणार, व्हिडिओ काढणार.
मॅडम, हिची काढा. ही गिल्टी आहे मॅडम.
तुम्हाला पैसे पाहिजे का? 25,000 पाहिजे ना?
ही पोरगी गिल्टी आहे, हिची काढा.
बोलवा डॉक्टरला, डॉक्टरला बोलवा.
काय डॉक्टर, तू समोर आहे. तू चिटर आहे का?
बोलवा. तुम्हाला 25,000 पाहिजेत ना?
तुला काय भीती आहे? एक लहान बाळ आहे, एक दुसरं पण नाही. तुम्ही 15,000 साठी तुम्ही हे करता, जीव घालता.
पटकन बोलवा डॉक्टरना. 25,000 देतो तुम्हाला. लहान बाळाला काय आलं ना, तुमचं हॉस्पिटल तर झाले म्हणून समजा 3-13. मी 3 तास 4 तास घालवलात ना तुम्ही.
सर, यांचं घ्या. जास्त पार्सलिटी आहे. यांची घ्या.
काढणार काढणार
हिचं घ्या.
काढणार, व्हिडिओ काढणार. 25,000 पाहिजेत ना, या म्हणा लवकर घ्यायला. 25,000 देतो तुम्हाला.
सध्या आपण आता अपोलो हॉस्पिटलमध्ये आहोत. रात्री 1:30 वाजलेले आहेत. 1 वाजता आपण पलीकडे शिरगाव येथील अपोलो हॉस्पिटलमध्ये आलोय आणि या ठिकाणी जो मोठा माणुसकीला काळीमा फासणारा जो प्रकार आहे तो समोर येतोय. या ठिकाणी नुकताच संध्याकाळी एक लहान मूल जन्माला आलेला आहे आणि त्याला काही कॉम्प्लिकेशन्स आहेत मेडिकल आणि त्यासाठी त्याला व्हेंटिलेटरची गरज आहे. मात्र या ठिकाणी जोपर्यंत पालक पैसे भरत नाहीत तोपर्यंत त्या एक दिवसाच्या बाळावर ट्रीटमेंट सुरू करत नाहीयेत. अशा प्रकारचा हा प्रकार समोर येतोय आणि या ठिकाणी मनसेच्या महिला शहर अध्यक्षा, त्याचबरोबर समाजसेवक अविनाश सोनावणे आणि संपूर्ण त्यांचे सहकारी या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आलेले आहेत आणि ते या ठिकाणी जाब विचारतायत. मात्र या ठिकाणी रुग्णालयातील कोणतेही कर्मचारी उत्तर देण्याच्या मनस्थितीत नाहीयेत आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला चित्रीकरण करण्यासाठी रोखलं जात आहे. नक्की हा प्रकार काय सुरू आहे? एका लहान बाळाच्या जीवावर हे हॉस्पिटल कसं काय उठलं आहे? एका लहान बाळाला ट्रीटमेंट देण्यासाठी आधी पैशांची मागणी केली जाते.
बोला ना.
या ठिकाणी बाळाचे नातेवाईक आहेत. काय प्रकार समोर आला तुम्ही जेव्हा बाळाला घेऊन आलात तेव्हा?
ये हम लोग जब भी आए थे ना, तो अंदर उन्होंने आईसीयू में रखा है. तो उन्होंने क्या बोला कि हमको हम अगर 25,000 देंगे ना तो हम वेंटिलेशन लगाएंगे, नहीं तो क्रिटिकली प्रॉब्लम है बच्चे को, कभी भी कुछ भी हो सकता है. तो अभी 4 घंटा हो गया, अभी तक वेंटिलेशन में बच्चे को दिया नहीं है.
बच्चा आपका कौन लगता है?
मेरा नाती है, लड़की का लड़का है.
नाती है. अच्छा. काय तुम्हाला काय अनुभव आला इथं हॉस्पिटलमध्ये आला?
म्हणजे असं आहे की आम्ही आलो होतो. आता डॉक्टरने सांगितलं की 6 तास 3 तास नंतर त्याला व्हेंटिलेटर हवेच हवे. आता मी काय म्हणलं की आता माझ्याकडे एवढा नाही आहे पेमेंट, माझ्याकडे 10,000 आहे, मी तुम्हाला 10,000 पेमेंट करणार आहे आणि उद्या.